सूर्य पाय कम सुपर निघाला पाय, वाव. त्याच्यात हे बोरीचं झाड आहे, खूप सुंदर दिसत आहे.
अरे तर असे दोन चमचे
त्याच्यात ते खंबा, या दोघा तिघाचं कॉम्बिनेशन, त्याच्यात विहीर आणि त्याच्यावर आडवा असलेला पाईप आणि ते संत्र्याचं पुढचं झाड, हा एक नंबर कॉम्बिनेशन जबरदस्त दिसायला लागलं.
काय कशाला लावला? हा, हे तर कसं दिसून राहिलं रे, सूर्य नाही निघत आहे.
आणि इकडे आमचा पवीन भाऊ सोयाबीन म्हणतो चना पेरा लागला आणि त्याच्या मागे हे बा पलटण आहे, पलटण. पवीन भाऊची पोज वय आहे. हो पोज नाही, फौज फौज, बगड्याची फौज.
हो,
पाय कशी पडते पाय.
सूर्य बघा मित्रांनो, मावळतीला आलेला आहे,
आणि हे बा हे आमची संधी लागी लागली. सूर्य बघा मित्राव म्हणते. तिकडे आमचा डॉगी तिकडं कान फजवा लागला इकडं तिकडं.
मावळतीला आला नाही सूर्य आता.
तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सूर्यापासून सुरुवात करतो मी, माहित आहे.
सूर्य बघा मित्रांनो, मावळतीला आला आहे आता.
थांब येऊ दे मावती, थांब मली कोण दे. ते लेखाचं बरोबर जेवता जेवता आलं माझ्याजवळ. तसं मी त्याला एक कुटका दिला म्हणा, उपाशी ठेवलं नाही दिले. ऐ हळू ते गेला वाटते काळू माता, काळू गेला वाटते.
कसं आहे? ए लाईनी ये, लाईनी ये, ये. लाईनी ये, लाईनी ये, इकडे ये.
हे लाईन्या होय.
ती आलो ते जाग्यावर. लाईनी ये.
ए लाईन्या फायन्या येणार लेका बोला था एवढ्या ना तर येत जा ना डोंबड्या. <laughs>
ए लाईनी ये,
येत नाही म्हणते लाईन्या,
ए रे लाईनी ये.
येत नाही म्हणते लाईन्या.
जाग्यावर सुट्टी हलवते गेले. ए लाईनी.
तर मित्रांनो आमच्या वावरात सध्या चना पेरणा आहे आणि या पट्टीत आम्ही चना पेरलेला आहे. थोडूसा राहिला तिकडं काट काटचा, तिकडं सुरू आहे tractor आणि त्याच्या मग बगड्याचा थवा पुरा मस्त ते किडे मकोडे खाण्यासाठी. आता फेकी लावा लागलो मी, तीन पाच पाचची गट्टे नेले मी, म्हणजे पंधरा पाईप तिकडं नेऊन टाकली एकदम तिकडं शेल्यावर. तेव्हा दिसा लागले तुम्हाला खाली टाकून. एक लाईनीचे पंधरा पाईप नेले, आता इथं पंधरा पाईप टाकतो. तिकडून मतदार भंगी भगिनींनो म्हणते ते काहीच नाही बुवा, राजकारणी माणसाच्या मागं लागायला नाही पुढं, काही भाव देत नाही काही नाही. हात जोडाले ते मस्त हात जोडाले ते घरापर्यंत, मग आपल्याला हुंगतही नाही, वैकत नाही कुठचा कोण. चाल आपल्या भोरशात निवडून येते आणि आपल्याला तुरी देते हातावर. बरं तुरी तरी देते का ओरिजिनल सारी मातीच देते आपल्या हातावर. असं असते का?
तुझ्याच प्यास चालू आहे, मगाशी तुला सांगितलं
बंद कर ना वरती, बंद कर.
मला नाही करताय.
काय म्हणलं कोणती ते
झाला का? हे बघा सतीश भाऊ कसा मस्त नेत आहे आता पाईप धरून. ये बॉडी दाखवत आहे, चार पाच पाईप एका दमात नेऊन राहिला ते. इकडे पाठ दुखत आहे सतीश भाऊची, तरी ते ऐकून नाही राहिला. लाईन्या बसून आहे मित्रांनो इथं. ते लाईन्यानी झोप काढते का रे? लाईन्यानी झोप काढते मित्रांनो. अ, पळत जाऊ नको रे. गेलाय सतीश भाऊ तिकडं.
किती आणल्या तोडून तुरीच्या शेंगा? बऱ्याच आल्या होते याच्यात मस्त मोकळी आमटी.
तीस माझी लगेच गेलं गेलं.
थांब हात धुतो मी पहिले. हा थांब पाणी घे. अय टीचर्स, हम्म
tractor आणत नाही का?
काढून आण बरं जरासं. पिजो मला ठेवतो दोन घास. अरे धु धु नको.
जाय सोनताई पेट्रोल पंपवर पाणी घेऊन ये.
हम्म हम्म
जमीनचं रोटावेटर मारा.
हम्म एवढ्या पाईप नेऊन टाकले की आता दम आला पुरा. देवाय जाम दे ना, जाम खातो.
इकडे नाही पेर का? इकडे पेरताय?
जास्त गोड नाही आहे पण आंबूस गोड आहे.
हे पाणी याच्यावर येत नाही का मग?
जास्त आंबटते पण.
आम्हाला.
आता आता टोटे आणाले पायपाच्या मनात लावाले. तर मित्रांनो आता संध्याकाळ होत आहे आणि अंधार पडा लागला झोको झोको आणि पाईप आपण टाकून दिलेले आहे आतरून. आता फक्त टोट्या आणायच्या. टोट्या आहे टिनावर, टिनावर चढून टोट्या आणा लागते एवढ्या दूर. तिकडं कोटा आहे एवढ्या दूर, तिथून आणावं लागते टोट्या. भल्लं भारी जाणार आहे आता. ते येले नाही का माझे बघ बघ शेतकऱ्याचे येले तरी भाव नाही घेत. चंद्रकांत मावल दिसा लागला. वाव, तरी आपला कॅमेरा काही एवढा झूम होत नाही. टीचर नाईट मोड चालू केला, कारण अंधार खूप होता म्हणून नाईट मोड चालू केलेला. आमची सोनू दिदी खाली दिसायला लागली, व्हिडिओ काढायला लागली. ते टीना काहीच होते दिसा नाही लागलं. मी चढलो आता वरतं. नाही माया फाटत नाही हे बा.
चंद्र आहे नाही दिसलं पाहिजे खाली.
हा? एवढा क्वालिटी बाद नाही ते. जबरदस्त असा सीन दिसायला लागला रात्रीच्या पायरी. हे जे चंद्र आहे बघा किती सुंदर दिसायला लागला आणि इकडं खूप जास्त अंधार पडलेला आहे आणि चंद्र बघा किती सुंदर दिसत आहे.
गेला तर होते बे पवार रप रप होते या.
पुन्हा एकदा झूम करून बघू, पण आपला D S L R camera नाही, त्याच्यामुळे काय जास्त झूम होणार नाही ते, त्याच्यामुळे आपण इथं थांबू. आणि जिकडे तिकडे अंधारच अंधार. आमची सोनदीदी सुद्धा दिसा नाही लागली. काळी कुठं आहे का सोनताई तू म्हणून दिसा नाही लागली. नाही हो, तू काळी आहे म्हणून दिसत नाही. तिकडं पेट्रोल पंप चक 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 चमका लागलं.
हे माय गोरा असन त्या म्हणून गोरा दिसत.
हम्म तू दिसत नाही लागली, अस्तित्वातच नाही तू. तर मित्रांनो माझा चेहरा बघा काहीच दिसा नाही लागला, एवढा अंधार पडलेला आहे, असं वाटायला लागलं डांबर लागला मायाबीन.
किती टोप्या
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच एंड करूया, काहीच दिसा नाही लागलं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. कमेंट करून सांगा आमचा व्हिडिओ कसा होतो. नाही आवडला तरी कमेंट करा, पण चांगल्या कमेंट करा, खराब कमेंट करू नका.